श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. अगदी सांगण्यासाठी उत्सुक आहे मी की आपलं नवी दिशा हे चॅनेल आपलं चालू झालेलं आहे कालपासून. नवी दिशा या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. हे चॅनल आता तुम्हाला कसं मिळेल तर या चॅनलची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे आणि पहिल्या कमेंटला पिन करत आहे. त्यामुळे या चॅनलला सगळ्यांनी जावा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा, ब्ल्यू कलरची लिंक दिसेल किंवा सगळ्यात पहिला कमेंट असेल त्यात पै ब्ल्यू कलरची लिंक दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला ते चॅनल दिसेल, त्याला सबस्क्राईब करा, ऑलचं बटन क्लिक करा आणि दररोज व्हिडिओ बघत जावा. तिथे उपाय, राशी भविष्य, अनेक राशींचे सगळे उपाय, कुठल्या राशींनी काय करावे ही सर्व माहिती आपण नवी दिशा या चॅनलवर आपल्या देणार आहोत. त्यामुळे नवी दिशा या चॅनलवर जे कोणी आज हे चॅनल बघत आहे त्या प्रत्येकाने नवी दिशा या चॅनलवर जावे अशी तुम्हाला प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता उद्या आहे ऋषीपंचमी आणि ऋषीपंचमीला काय नियम पाळावेत, काय नाही, ऋषीपंचमीचे व्रत का धरावे ही सर्व माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. आठ सप्टेंबर रोजी ऋषीपंचमी आहे आणि दिवसभर अख्खा दिवस आपल्यासाठी चांगला आहे आणि अख्ख्या दिवशी आपण याचे उपाय आणि सेवा ज्या आहेत त्या करू शकतो. त्यामुळे ऋषीपंचमीच्या सेवेला आणि उपायांना महत्त्व द्या आणि जाणून घ्या की ऋषीपंचमीचे व्रत का धरले जाते. ऋषीपंचमीचे व्रत व्रत हे स्त्रिया धरतात आणि साधारण पन्नास वयापर्यंतच्या स्त्रिया, बारा वर्षापासूनच्या मुली ते पन्नास वर्षापर्यंतच्या स्त्रिया हे व्रत धरू शकतात. का तर आपण ज्या मासिक धर्मामध्ये असतो त्यामध्ये आपल्यात कळत न कळत काही दोष लागू होतात की आपण घरात जेवण बनवतो. खरं तर आत्ताच्या शास्त्रीय म्हणजे कारणांमध्ये हे बसत नाही, पण हे पूर्वापार चालत आलेले आहे म्हणून तुम्हाला सांगत आहे की कळत न कळत जे काही आपले मासिक धर्माचे दोष लागू होतात ते नष्ट व्हावेत. पुढच्या सात पिढीपर्यंत, पुढच्या सात जन्मापर्यंत हे दोष नाहीसे व्हावेत म्हणून ऋषीपंचमी हे अगदी पावन व्रत, पवित्र व्रत धरले जाते. ऋषीपंचमीचा उपवास कसा करावा हे देखील जाणून घ्या. ऋषीपंचमीचा उपवास हा फक्त फलाहार किंवा दूध आणि म्हणजे फेंट, मीठ आणि साखर या दिवशी खायचे नसते. त्याचप्रमाणे बैलाने नांगरलेले सुद्धा काही या दिवशी खाऊ नये असे म्हटले जाते. जर कुणी जर हाताने नांगरून किंवा हाताने हे करून जर काही पिकवलेलं असेल तर ते तुम्ही खाऊ शकता असे देखील या दिवशी म्हटले जाते. पण शक्यतो फळे, दूध किंवा भगर आणि दूध त्यात मीठ न घालता हे या दिवशी खाल्ले जाते. आता बघूया तर ऋषीपंचमीची संपूर्ण माहिती. या दिवशी म्हणजे शुक्ल पक्ष पंचमीतला पंचमीला जे व्रत येते, जो दिवस येतो त्याला ऋषीपंचमी असे म्हटले जाते. हे व्रत साधारण दुपारी म्हणजे बारा नंतर करावे. ह्याची पूजा सुद्धा दुपारी बारा नंतर करावी. ऋषी मुनींमुळे आज आपण आहोत असे म्हटले जाते. ऋषी मुनींमुळे आज ॲस्ट्रोलॉजी आहे, ब्राह्मण लोक आहेत आणि ब्राह्मण लोकांकडे जे ज्ञान आहे किंवा जे पंचांगाचे ज्ञान आहे ते आपल्या ऋषीमुनींपासून आलेले आहे. त्यामुळे ऋषीमुनींसाठी हा दिवस खास राखीव असा धरलेला आहे. सात ऋषींचे आणि अरुंधती मातेचे या दिवशी पूजन केले जाते. ते सात ऋषी पुढील प्रमाणे कश्यप, अत्री, भारद्वाज, गौतम, विश्वामित्र, यमदग्नी आणि वसिष्ठ आणि अरुंधती माता. सात ऋषी आणि आठवी माता यांचे पूजन या दिवशी केले जाते. या पर या व्रताचे परिणाम म्हणजे खूप चांगले असतात. गोकुळ अष्टमी आणि हे व्रत धरल्याने आपले रजोस्वरामधले जे काही दोष असतात म्हणजे मासिक धर्मातले जे काही दोष असतात ते निघून जाण्यास मदत होते आणि आपण पावन होतो असे म्हटले जाते. आता आत्ताच्या मुली याला मान्य करणार नाहीत कारण सायन्स खूप पुढे चाललेले आहे. पण जे कोणी मानतात त्यांनी हा व्हिडिओ व्यवस्थित ऐकावा आणि त्याप्रमाणे हे व्रत धरावे. याचे काय काय नियम आहेत आणि हे व्रत कसे धरावे हे सांगते. या दिवशी न नदीवर आंघोळ केली जाते आणि महिला एक महिला दुसऱ्या महिलेला आंघोळ घालते. आघाड्याच्या काडीने दात घासले जातात. या दिवशी याला महत्त्व आहे. आणि डोक्यावर आघाडीच्या सात काड्या ठेवून एक महिला दुसऱ्या महिलेला आंघोळ घालते आणि दुसरी महिला त्या महिलेला आंघोळ घालते. म्हणजे एकमेकीला नदीवर जाऊन, तीर्थक्षेत्राच्या नदीला जाऊन स्नान करण्याचे या दिवशी खूप सारे महत्त्व आहे. जे कुणी हे व्रत धरतात त्या दिवशी अवश्य नदीवर स्नान करावे. त्याचप्रमाणे दुसऱ्या महिलांनी आंघोळ घातल्यावर आपणही तिला घालावी असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. याच्यामुळे रजस्वराचा दोष जो आहे तो नाहीसा होतो. पूजा कशी करावी तर संकल्पयुक्त पूजा ही आपल्याला करायची आहे. हातात थोडेसे पाणी, अक्षता आणि फुले घ्यायचे आहेत आणि मनातल्या मनात म्हणायचे आहे की मी आज हे व्रत धरत आहे. सप्तऋषी आणि अरुंधती मातेचे मी आज व्रत धरत आहे आणि या व्रताचे फळ मला अवश्य मिळावे, माझी मुलं बाळे, माझे कुटुंब सुखी राहावे आणि पुढच्या सात पिढ्या, पुढचे सात जन्म माझ्यामुळे काही दोष लागू झाले असतील घराला किंवा घराण्याला किंवा पित्रांमुळे काही दोष लागले असतील तर ते नाहीसे व्हावेत, एवढी ताकद या व्रतामध्ये नक्कीच आहे. याचप्रमाणे तुम्हाला डोळ्यांना पाणी लावून घ्यायचे आहे आणि या व्रताला सुरुवात करायची आहे. त्याच चौरंगावर लाल कापड तुम्हाला घालायचे आहे. सप्तऋषींचा फोटो सुद्धा मिळतो, सप्तऋषींच्या मूर्ती सुद्धा मिळतात, अरुंधती मातेची मूर्ती सुद्धा मिळते. पण हे तुमच्याकडे काहीही उपलब्ध नसेल तर काय करायचे आहे ते तुम्हाला सांगते.
पहिली गोष्ट म्हणजे उपवास करायचा आहे आणि चाळीस ते पन्नास वयापर्यंत कुणीही हा उपवास करू शकतं. एका पाटावर लाल वस्त्र घालून रा-, सात राशी तांदळाच्या, एक आठवी रास तांदळाची म्हणजे आठ राशी तांदळाच्या आठी राशींवर तुम्हाला सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. यातल्या आठव्या सुपारीला हळदी कुंकू व्हायचे आहे आणि या सात सुपाऱ्यांना अबीर, गुलाल, बुक्का आणि चंदन असे वाहून घ्यायचे आहे. त्यानंतर अक्षता आणि फुले वाहून सप्तऋषींचे जी नावं सांगितली त्यांची नावे घेऊन तुम्हाला ध्यान म्हणजे स्मरण करायचे आहे. त्यांची नावे घेऊन तुमची कृपा आमच्यावर सदैव राहावी असे म्हणायचे आहे. गेज वस्त्र या आठी सुपाऱ्यांना घालायचे आहे. गणपती पुढे म्हणजे घरात बसलेल्या गणपती पुढेच याची मांडणी तुम्हाला करावयाची आहे. पूजा कशी करायची आहे तर हरळी आणि आघाडा म्हणजे दुर्वा आणि आघाडा प्रत्येक सुपारीला तुम्हाला व्हायचे आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला या दिवशी ऋषीपंचमीची कथा वाचायची आहे आणि आरती करायची आहे. धूप, दीप, आरती आणि नैवेद्य. नैवेद्य कशाचा दाखवायचा आहे तर नैवेद्य दही भात म्हणजे अ, भगरीचा वरईच्या तांदळाचा भात, वरवीच्या तांदळाचा भात किंवा फलाहार म्हणजेच, अ, गोड नाही, मीठ नाही, सफरचंद, केळ, केळ असा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. गणपतीची आरती करायची आहे. ऋषी सप्तऋषींची आरती तुम्हाला करायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे सर्व पा-, नदीच्या पाण्यामध्ये विसर्जन करायचे आहे. सर्व साहित्य, सुपारी, तांदूळ जे काही आहे ते सर्व साहित्य विसर्जन करायचे आहे. आणि हे जर नाही जमले तर एखाद्या शेतात जाऊन हे धान्य पेरायचे आहे आणि सुपाऱ्या शेतामध्ये ठेवायच्या आहेत. तरुण मुलींना या व्रताची अवश्य माहिती द्यावी, कारण आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये कोणीही मासिक धर्म पाळत नाही. म्हणून हा एक दिवस जर पाळलात, या एका दिवशी जर ही सेवा केली तर वर्षभर तुम्हाला पाळायला नाही जमले तरी चालते. आणि हो, शास्त्र काय सांगते आत्ताचे म्हणजे सायन्स काय सांगते तर ह्याला काहीही पाळवणूक नाही. त्यामुळे ज्यांना ज्यांना पटेल त्यांनी त्यांनी हे व्रत करावे, ज्यांना नाही पटेल त्यांनी नाही करावे. कोणावरही जोर जबरदस्ती नाही की हे व्रत केलेच पाहिजे किंवा ह्या व्रताचा उपवास केलाच पाहिजे. या व्रताचा उपवास करायला जमत नसेल तर फक्त हात जोडून देवापुढे सप्तऋषींचे ध्यान करावे, अरुंधती मातेचे ध्यान करावे, आकाशात बघावे आणि सप्तऋषींचे दर्शन घ्यावे आणि अरुंधती मातेचे दर्शन घ्यावे. संध्याकाळी आकाशात दीप दिवा ओवाळावा, धूप उदबत्ती ओवाळावी आणि सप्तऋषींना नैवेद्य दाखवावा. खिरीचा नैवेद्य खास करून या दिवशी संध्याकाळी उपवास सोडताना दाखवायचा दाखवायचा आहे. आणि उपवास सोडताना सुद्धा बैलाने नांगरलेले काही खाऊ नये. मग तुम्ही विचार करू शकता की तुम्ही काय खाऊ शकता आणि उपवास सोडू शकता. जमलं तर दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सोडला तरीही चालतं. आणि याचे उद्यापन साधारण बारा वर्ष म्हणजे एक तप तुम्हाला हे व्रत धरायचे असते.
सुरुवात करून आणि बारा वर्षांनी याचे उद्यापन तुम्हाला करायचे असते. अशा प्रकारे ऋषीपंचमीच्या व्रताची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सांगितल्याप्रमाणे नवी दिशा या आपल्या नवीन चॅनलला भरभरून प्रेम द्यावेत अशीच अपेक्षा तुमच्याकडे व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.
आई.